पूर्व नागपुरातील जयभीम चौकात काल दुपारी म्हणजे 31 तारखेला एक ॲक्सिडेंट झाला. त्या ॲक्सिडेंटमध्ये डॉली बोरकर नावाची महिला मृत्युमुखी पडली. त्या महिलेसाठी जे आहे नुकसान भरपाई द्या अशी मागणी करण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेसचे दुनेश्वर पेठे आणि काँग्रेसचे सहदेव गोसावी यांनी एक मोठं आंदोलन केलं. त्या आंदोलनानंतर पोलिसांनी त्यांच्यावर नेमकं काय आरोप करून कारवाई करतायत हे सध्याचं स्पष्ट नाही. मात्र असं सांगण्यात आलं की त्यांनी बॉडी जी आहे, जे डॉली बोरकर यांची बॉडी याची अवहेलना केली आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्यावर कारवाई करतो आणि यामुळे त्यांच्या काही परिवार लोकांना, जे मरण पावले त्यांच्या परिवाराच्या लोकांना आणि सोबतच जे कार्यकर्ता आहेत दुनेश्वर पेठे असतील, सहदेव गोसावी असतील, काही राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते असतील किंवा काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, यांच्यावर नेमकं कारवाई करण्यासाठी आज आता त्यांनी सध्या ज्या नंदनवन पोलीस स्टेशन आज आतमध्ये ठेवलेलं आहे आणि जवळपास 3 ते 4 तास झाले आणि आतमध्ये ते आहेत. आपल्यासोबत ह्या महिला ज्या आहेत त्यांनाही आतमध्ये टाकण्यात आलं होतं. नेमकं काय प्रकरण झालं आहे आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की नेमकं पोलिसांचा नेमकं कारण लोकांना उचलण्याचं कारण काय असं माहीत पडतं आहे की अवहेलना झाली आहे. जे मृत्युमुखी पडले, जे त्यांच्या न्यायासाठी मागणी करतात त्यांच्याचवर केस करून त्यांनाच आतमध्ये टाकण्याचा प्रयत्न जे नागपुरातील पोलीस करतायत की काय नेमकं असा प्रश्न आहे. ते नाव काय आहे तुमचं?
माझं इंदिरा गणेश मंडल. मी जयभीम चौकामध्येच राहते आणि मी तिथं राहून मी स्वतः येणं जाणं तिथून करते. मी स्वतः बघितलेलं आहे की कशी काय तिथं जाण्या येण्याची हे होत्या.
काय झालं म्हणजे काल काय झालं?
काल झालं, काल 11:30ला ती बाई आपल्या गाडीवरून जात होती, मागून तिची गाडी आली दुसरी टाटा एस आणि तिने धक्का मारून त्या बाईला खाली पाडून तिच्या अंगावरून चिरडून गाडी गेलेली आहे. जागीच तिचा मृत्यू झालेला आहे. त्या कारणाने आज बॉडी आणलेली आम्ही हॉस्पिटलमधून.
बरं, एक मिनिट. आपल्यासोबत जे मृत्युमुखी पडले त्यांचे पतीसुद्धा आहे. काल नेमकं काय झालं होतं? काल जे घटना झाली त्यात हेही होते, मुलगाही होता आणि जे महिला होती, महिलेचे दुर्दैवाने मृत्यू झाले. काय काल झालं, काय झालं होतं काल?
मुलाला काय लागलं नाही, माझ्या पत्नीला खाली पडले बस.
कसं काय पडली म्हणजे काय नेमकं झालं होतं? ॲक्सिडेंट कसं, ॲक्सिडेंट रस्त्यामुळे झालं का काय गड्डे होते ते काय होते?
गड्डे काहीच नाही होते तिथं, एक मॅक्सी उभी होती आणि ती एवढी जागा खुली होती, असा घुमवलं गाडी मीना आणि ते तिथून जोरानं मारलं आणि पडले खाली.
काल जागेवरच मृत्यू झाला.
हां.
बरं, आज नेमकी आज तुम्ही बोलणार, आज काय झालं होतं नेमकं? आज आंदोलन करायला आले?
आंदोलन करायला ह्यासाठी आले होतो आम्ही की त्या मुलांच्या आणि त्यांचे मिस्टरच्या काही केलं पाहिजे त्यांनी, त्याच्यासाठी आम्ही ते घटना झाली आहे आणि ते बाईचे जे मृत्यू झालेली आहे त्यांची जे बॉडी नेण्यासाठी करत होते हे लोक, पण आम्ही ना म्हटलं की आधी त्यांच्या मिस्टरच्या करा आणि मुलाच्या करा, त्याच्यानंतरच बॉडी न्या तुम्ही. आणि ते रोड कसं खराब असल्यामुळे आम्ही त्याच्यासाठी आंदोलन केलं आहे सुरू.
बॉडी नुकसान भरपाई करण्यासाठीच आंदोलन केलं तुम्ही. बरं, आज आता हे तुम्ही नुकसान भरपाई करण्यासाठी आंदोलन केलं, तुमच्यावरच जे आहे कारवाई करून टाकली पोलिसांनी,
आमच्यावरच कारवाई केली, कारण आम्ही भरपाई मागत आहे. गरीब परिस्थितीचे घरातले लोक आहेत ते.
काय म्हणून कारवाई केली?
त्यांनी आम्हाला की तुम्ही आंदोलन का करता इथं, ती बॉडी का ठेवली इथं, त्या बॉडीची तुम्ही अवहेलना करत आहेत, अवहेलना केलेली आहे. आम्ही काही अवहेलना नाही केलेली आहे.
पोलिसांनी तुम्हाला कधी आणले ते?
इथं आम्हाला 4, 4:30ला 3ला आणलं.
तुम्हाला कोणी म्हणजे जेंट्स पोलिसांनी आतमध्ये टाकलं की लेडीज?
जेंट्सनी धक्के देऊ देऊ, तुम्ही व्हिडिओ बघू शकता आमचा, हां तुम्ही व्हिडिओ बघू शकता.
एक एक बोलले. हां,
आम्हाला धक्के देऊ देऊ डग्ग्यामध्ये टाकून आम्हाला जबरदस्तीने बसवून ठाण्यापर्यंत आणलेलं आहे आणि आतमध्ये आम्हाला बसवून ठेवलेलं आहे. 4 तास झालेले आहेत. आतापर्यंत आमच्या भाऊलासुद्धा काढलेलं नाही आहे. आम्ही काही गुन्हा केलेला नाही आहे, कोणाला काही बोलत नाही आहे. आम्ही फक्त परिवारांसाठी आम्ही तिथं आंदोलन करत होतो. परिवाराला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही आंदोलन करत होतो. त्या आंदोलनासाठी त्या भाऊलासुद्धा आणि आम्हालासुद्धा आमचे जे आहेत भाऊचे कार्यकर्ते त्यांनासुद्धा आतमध्ये टाकून ठेवलेलं आहे.
म्हणजे पोलिसांचा उलटा न्याय असं म्हणावं का?
पोलिसांचा उलटाच न्याय झालेला आहे हा. त्यांनी आम्हाला सपोर्ट केलं पाहिजे होतं, पण त्यांनी आम्हाला सपोर्ट न करता आम्हाला त्यांनी आतमध्ये आणून टाकलेलं आहे.
तर एकंदरीत एक ॲक्सिडेंट होतो, ॲक्सिडेंटनंतर जे मृत्युमुखी पडतात त्यांना नुकसान भरपाई करण्यासाठी जे आहे ते मागणी करण्यात येतं आणि ते मागणी साठी जे आंदोलन केलं जातं त्या आंदोलनात नेमकं का करताय म्हणून जे आहे एकंदरीत जे आंदोलन करतात त्यांच्यावरच पोलीस कारवाई करत आहे आणि त्यामुळे 4-5 तासापासून डिटेन करून ठेवलं आहे. नेमकं काय कलम लावतात सध्या माहीत नाही. आपल्यासोबत काही लोक काय सांगणार? सागर, काय सांगणार? काय तू तिथे होता, काय कारवाई करण्यात आली?
कारवाई अशी करण्यात आली की सर्व शांतपणे कार्य चालू होतं, शांतपणे आंदोलन चालू होतं. शहर अध्यक्ष दुनेश्वर पेटे, महाराष्ट्र प्रदेश सचिव सहदेव गोसावी यांच्या नेतृत्वामध्ये ते शांतपणे आंदोलन चालू होतं. कोणाचा कॉल आला काय आला माहीत नाही, प्रशासन एवढं भडकलं, या लोकांना पकडून डग्ग्यात टाकण्यात आलं आणि सरळ इथे आणून जमा केलेलं आहे. आतापर्यंत यांना सुटका दिली नाही. आमच्या काही बहिणी लोक आतमध्ये होत्या, त्यांना बाहेर काढण्यात आलं. पण जे आमच्या ज्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही तिथे आंदोलन करत होतो त्या लोकांना आजपर्यंत आतमध्ये ठेवलं आहे.
आत्मा ठेवला तर पण सुटका नाही झाली. काय सांगणार? काय सांगणार?
मला इतकं बोलायचं आहे, मी पण पत्रकार आहे, दलित उद्धार माझा हा साप्ताहिक आहे आणि संपादक आहे. आणि माझे जे मृत झालेली आहे ती माझी बहिणीची सून आहे. मी काल हॉस्पिटलमधून इथे 1 वाजतापासून तर 5 वाजेपर्यंत मी पोलीस स्टेशनला बसली, FIR घेतला. FIR घेतल्याच्या नंतर आज सकाळी पण आली. सकाळी त्या लोकांनी 11 वाजता मला वेळ दिला. 11 वाजता त्यांनी 2 लेडीज पाठवून मेडिकलला पोस्टमॅडमला च्या जागेवर आले. आल्याच्यानंतर त्या लोकांनी 3 वाजता बॉडी आमच्या अंडरमध्ये दिली. तर आमचं इतकंच घरच्यांचं म्हणणं होतं की बा छोटं बाळ आहे, आज त्याची पत्नी त्या जागेवर मरण पावली आणि छोटं बाळ 2 वर्षाचं आहे आणि तो मुलगा जो आहे तो हाऊसकीपिंगचं काम करतो, प्राऊड जॉब करतो, तर त्याचा अधिकार त्या बाळाला भेटला पाहिजे, इतकी आमची अपेक्षा होती. त्या कारणानेच पेटे दादांनी एक मदत केली आणि त्याच कारणाने एक आंदोलन केला. तर पेटे दादांनी पार्टीचं उल्लंघन करून काहीच नाही केलं. त्यांनी एक समाज कार्यकर्ता आहेत, त्यामुळे समाजाचा त्यांनी एक सपोर्ट केला आणि सपोर्ट करून आम्हाला आम्ही तिथे काल दिवसभर बसून पोलीस स्टेशनला सगळे पोलीस अधिकारी मला ओळखून त्या लोकांनी आज 10 लेडीजमध्ये मला पण टाकलं आणि ते आणून माझ्यावर केस पण लावलेली आहे, आमच्या 5ही लेडीजवर केस लावलेली आहे. तर हे चुकीचं आहे आणि आमच्याच घरचा जीव जाऊन तुम्ही आम्हाला अंदर घालता म्हणजे हे काय आहे?
म्हणजे उलटा न्याय पोलीस करता असं आहे.
उलटा न्याय झाला ना सर, आज उलटाच नाही झाला ना आमच्यासोबत. कारण की डेड बॉडी तिथून हलवल्याच्या नंतर मी मोक्षधामला जाऊ नाही शकली, मोक्षधामला वेळ देऊ नाही शकली, माझ्या परिवाराला वेळ देऊ नाही शकली. आणि काल ज्यावेळेस त्या पोलीस अधिकाऱ्यांना माहिती आहे की 1 वाजतापासून तर ही बाई 5-5:30 वाजेपर्यंत इथे होती, तेव्हा आम्ही त्यांना बोललो की डेड बॉडी अगर देत असाल तर तुम्ही कालच्या काल द्या. तर त्यांनी बोलले की आमचा टाईम संपला, तुम्ही उद्याला 11ला या, तेव्हा आम्ही तुमचं काम करू. तेव्हा 1 वाजतापासून 5 वाजेपर्यंत अधिकारी लोकांना आम्हाला बसवलं.
बॉडीची अवहेलना करण्यात आली का?
नाही,
अशी कोणी कंप्लेंट केली का पोलिसांना की बॉडीची अवहेलना करण्यात आली?
हे बघा, त्यांचं त्या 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 लोकांनी आमच्यावर हे ऑब्जेक्शन टाकलं आहे. पेटे
पोलीस स्वतः कसे का हे सांगू शकतात की अवहेलना झाली? तुमचे परिवार लोक नाही सांगत आहे, पण तुम्ही ते म्हणतात की अवहेलना झाली.
नाही, सगळे परिवार सोबत असताना आम्ही आमच्या मताने नेलेलं आहे आणि दादानी एक त्या छोट्या मुलाला न्याय मिळला पाहिजे त्यासाठी त्यांनी इतकं मोठं आम्हाला सोय केलं. आणि जसं आम्हाला 5 लेडीजला आतमध्ये ठेवलं, 10 लेडीजला, तसं त्यांचे जितके पण पेटे दादाचे कार्यकर्ता आतमध्ये आहेत त्यांना सोडण्याच्या त्यांनी हे केलं पाहिजे.
तर सध्या आम्ही नंदनवन पोलीस ठाण्याकडे आहे. आपण पाहू शकता पोलीस ठाण्यासमोर जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, जे कार्यकर्ता जे आहे उभे आहेत आणि नेमकं जे दुनेश्वर पेटे असतील, सहदेव गोसावी असतील किंवा अन्य कार्यकर्ता असतील, पदाधिकारी असतील, त्यांना सोडण्यासाठी नेमकं जे आहे अशी मागणी करतायत. तुम्ही पोलीस स्टेशनचा हा पूर्ण भाग बघा आणि मोठ्या प्रमाणात जे आहे इथे लोकं आलेले आहेत. नेमकं एक प्रश्न असा आहे की जेव्हा पोलीस म्हणत आहे की नेमकं बॉडीची अवहेलना झाली आहे, तर नेमकं पोलिसांना कंप्लेंट कोणी केली? आणि जेव्हा इथले जे लोक आहे प्रत्यक्षदर्शी आहेत की ते सांगतायत की शांतपणे पूर्ण आंदोलन सुरू होतं, तर अशात पोलिसांना नेमकं कारवाई करण्याची गरजच काय होती? ज्या लोकांच्या घराचा जीव गेला त्यांच्याच परिवारातील लोकांवर जे कारवाई करण्यात आली, नेमकं असं म्हणावं लागेल आता की नेमकं पोलिसांचा हा न्याय उलट न्याय आहे का? कारण की ज्यांच्या घराचा जीव गेला त्यांच्यावर तुम्ही केस करताय आणि तुम्ही सांगताय की तुम्ही अवहेलना केली, असं नेमकं कंप्लेंट कोणी केली? तर नेमकं पोलिसांचा नेमका हा उलटा न्याय आहे का, असं नेमका प्रश्न सध्या तरी उपस्थित केला जातो आहे. आपण पाहता Nagpur Samachar 24. नमस्कार.